जायकवाडी धरणाची 30 सप्टेंबरची सकाळची मोठी बातमी समोर आलेली आहे. 30 सप्टेंबरच्या ह्या सकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणाची सध्याची काय परिस्थिती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर जायकवाडी धरणाची सध्याची स्थिती पाहिली तर जायकवाडीचं जे धरण आहे ते 99.48% इतकं भरलं असल्याचं या आलेल्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडीचं जे धरण आहे त्या धरणामध्ये जर पाहिलं जिवंत पाणीसाठा जो आहे तो 1521.86 इतका असल्याचं सांगितलं जात आहे. तर जायकवाडी धरणाचा एकूण साठवण क्षमता जी आहे ते 2900 पर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये 1,79,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाहिलं तर 2 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. त्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती सध्या 1,74,000 क्युसेस इतका वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये येत असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून सध्या गोदावरी नदी पात्रामध्ये 27 दरवाजामार्फत 1,79,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केल्यामुळे गोदाकाठच्या गावांना खूप मोठा फटका बसल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे, परंतु पुन्हा एकदा जर पावसाने हजेरी लावली आणि जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये जर वाढ झाली तर गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू असलेल्या विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. आज आलेल्या 30 सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं जे धरण आहे ते 99% इतकं भरलेलं आहे आणि ह्या धरणातून 27 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये 1,79,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाण्यामध्ये विसर्गामध्ये जरी घट झाली असली तरी धोका मात्र अद्यापही कायम असल्याचं जायकवाडी प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे गोदालगत काठावरील गावांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील त्यांच्याकडून वेळोवेळी केले जात आहे. कारण जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आणखी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये वाढ देखील होऊ शकते. त्यामुळे जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये देखील वाढ होऊ शकते. त्यामुळे जायकवाडी धरणालगत गावं असतील, ह्याचबरोबर गोदा काठावरील जी गावं असतील या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील वेळोवेळी करण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून 27 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये 1,79,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.